जे महिला विधान आहेत त्यांनी विधानसभा एक चांगले मत घेतले होते आहे त्याचप्रमाणे डॉक्टर

डॉक्टर शिक्षण क्षेत्रामध्ये डायरेक्टर त्याप्रमाणे अल इन्साफ पब्लिक फाउंडेशनचे मंत्री समी न्यानगे चाऊर यांच्यासोबत सुरेश रुमारे माजी सभापती भारतीय जनता पार्टी नेते ज्ञानेश्वर आणि सोडवणे सर्व शिंदे नगरसेवक जिल्हा सदस्य पंचायत समिती सरपंच अनेक गावचे सरपंच आज शिवसेनेत प्रवेश करीत आहे तसं पाहिलं म्हणजे अंधपूर असो असो तातच शिवसेनेचा शिवसेनेचा किल्ला राहिला आहे भल्या गजारी झाल्या ताकदीनं हा बालेकिल्ला आपण कायम ठेवत

मी गेले चार दिवस तीन तारीख तोडली महाराष्ट्राच्या किनारपट्टी वरती कुटुंब समूह आहे म्हणून फिरत होतो कारण मला पाहायचं होत की मी लढतोय कोरोना काळामध्ये मुख्यमंत्री असताना माझे कुटुंब माझी जबाबदारी एक संकल्पना लावून घेतली आता महाराष्ट्रावरती या विचार करते का महाराष्ट्रावरती आलेल्या आणि शिक्षण माझं कुटुंब माझ्यासोबत आहे की नाही मी महाराष्ट्र फिरून पाहतो आहे आणि मला खात्रीवाद कारणता गेली काही वर्षांमध्ये तुम्हाला कल्पना आहे की महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरती दोन चक्रीवादळ आपण एकत्र काही दिवसात तेवढे पण चार दिवसात मला दिसलं एक वेगळं भगव वादळ काहीच्या प्रश्नावर हुकुमशाही करणार काही जणांच्या मनात अजून एक प्रश्न आहे की इंडिया आघाडी आहे हे आहे ते आहे महाविकास आघाडी आहे पण पर्याय कुठे पण त्या हुकुमशाही पर्याय द्यायचा नसतो हुकुमशाही पहिले उकळून उकडून फेकून द्यायची असते हाच हुकुमशाही पहिला पर्याय आणि साधारणतः मी तुम्ही रोज का की मातोश्री मने असेल किंवा मी जिथे जातो तिथे असेल चार दिवसामध्ये सुद्धा स्थानिक पातळीवरती काँग्रेस सोबत आहे राष्ट्रवादी सोबत आहे भारतीय जनता पक्षातले लोक शिवसेनेत आहेत मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावरती शिवसेनेसोबत याचं कारण की तुम्ही सगळे जण आता सु तुम्हाला दिसत आहे की जे काही भ्रम निर्माण केला जातोय भ्रम निर्माण केला जातोय तो खोटा आहे मन की बात मन की बात मन की बात ही मनात त्या गोष्टी वेगळ्या असतात आणि जन बात आहे ती वेगळी आहे म्हणजे मन की बात आणि जन बात कुठेही जवळपास येतच नाहीये त्यांच्या त्यांच्या मनातले माहिती वेगळे आहेत पण जनताच्या संकटामध्ये आहे दहा वर्षामध्ये जे काही तुम्ही ओंबळवाना कारभार केला तुम्ही म्हणजे भाजपाने तो आता उघडा पडलेला अनेक ठिकाणी गावागावमध्ये तुम्ही जण मोदी सरकारचा रथ आढळत आहे मोदी सरकार मोदी सरकार आणि योजना तर असं या सगळ्या खोट्या कारभाराला आता संपवण्यासाठी तुम्ही सर्वजण शिवसेनेसोबत आलेला आहात माझ्यासोबत आलेला आहात आणि मला खात्री आहे की आपण असं नेहमी जोरात बोलतो की संकट काळामध्ये महाराष्ट्र देशाला दिशा दाखवत आलेला आहे याही संकटामध्ये महाराष्ट्र देशात ही दिशा ठरवणार आहे आणि ती दिशा म्हणजे हुकुमशाहीला गाडी तुम्ही सगळेजण पैठण म्हणून आलेला आहात मधून आलेला आहात पण मराठवाडा ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमिकेमध्ये तंत्रिका मारा नसतो जसं दोन चार दिवस रायगड मतदारसंघ फिरलो सिंधुदुर्ग मतदारसंघ फिरलो तसंच लवकर मी संभाजीनगर मतदारसंघात येणार आहे दांलना मध्ये पण येणार आहे विदर्भात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या तुमच्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी मी येणार आहे त्यांच्या भाषेत आवाज साधण्यासाठी येणार आहे आल्यानंतर दुसऱ्यांना जे बोलायचं ते मी बोलतोच तुमच्यासाठी सुद्धा बोलेन तूर्त आपल्या सगळ्यांना फार धन्यवाद देतो आणि लोक गडपटत आहेत एक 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 लोक हे शरण जात आहेत म्हणजे नितीश कुमार सुद्धा गेले आणखी कोळी जातील त्यांना आहेत किंवा भेकड आहेत त्यांनी जरूर जावं पण आज सुद्धा महाराष्ट्रामध्ये फेकडांपेक्षा मर्द मावळे हे कित्येक पटीने जास्त आहेत जय हिंद जय महाराष्ट्र हरी <laughs> रा